प्रायव्हेट फोटो व्हायरल करण्याची धमकी देत व्हॉट्सअपद्वारे तब्बल वीस लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या टोळीला श्रीगोंदा पोलिसांनी मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. या कारवाईत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन व चारचाकी वाहने असा एकूण चौपन्न लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत श्रीगोंदा येथील रहिवासी वैभव आसाराम खंडके, वय सत्तावीस, यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अज्ञात व्यक्तीने व्हॉट्सअपवरून त्यांच्या प्रायव्हेट फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वीस लाख रुपयांची खंडणी मागितली होती. घाबरलेल्या फिर्यादीने एक लाख पन्नास हजार रुपये दिल्यानंतरही आरोपींनी पुन्हा पैसे मागत जीवे मारण्याची धमकी दिली. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेता श्रीगोंदा पोलिसांनी दोन स्वतंत्र पथके तयार करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू केला. तपासात संबंधित मोबाईल नंबरचा वापर करणारा आरोपी आकाश पोपट मोरे, वय चोवीस, राहणार टाकळी लोणार असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या चौकशीत त्याने साथीदारांची नावे सांगितल्यानंतर बापू विठ्ठल शिंदे, वय एकतीस आणि किरण विठ्ठल शिंदे, वय एकोणतीस, दोघेही राहणार वडाळी रोड, श्रीगोंदा यांना अटक करण्यात आली. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मी व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद्र लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण.